राज्याची धाकटी पंढरी श्री क्षेत्र संस्थान नारायणगडची दिंडी सोहळा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये नारायणगडावरनं पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण करणार आहे. माझ्यासोबत गडाचे महंत आहेत, जे की त्यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडी सोहळा संपूर्ण मुक्काम करतो. काय सांगाल बाबा, दिंडी सोहळा दरवर्षीप्रमाणे आहे, वर्षी मोठ्या उत्साहात जाणार आहे, कशी परंपरा आहे आणि किती मुक्काम असणार आहेत?
या ठिकाणी श्री क्षेत्र संस्थान नारायणगड हा दिंडी सोहळा आषाढी वारीसाठी भगवंताच्या दर्शनासाठी परंपरेने चालत आलेला आहे. ही अनादी परंपरा आहे. गुरुवर्य महंत महादेव बाबापासून, गुरुवर्य महंत माणिक बाबापासून ही परंपरा चालत आलेली आहे आणि म्हणून हा दिंडी सोहळा 25 तारखेला निघणार आहे आणि प्रवास तो नऊ मुक्कामं पडतात आणि 10व्या मुक्कामाला आम्ही पंढरपुरामध्ये जातो.
किती भाविक भक्त यामध्ये सहभागी होतात शेवटपर्यंत?
या ठिकाणी आता यावर्षी तर सर्व अनुकूल परिस्थिती आहे. मेघवर्षा व्यवस्थित झालेला आहे, पेरण्या झालेल्या आहेत. यावर्षी तर अमाप असा विराट सोहळा पंढरपूरच्या दिशेने निघणार आहे. दरवर्षी नियमाप्रमाणे 10,000 समाज असतो, पण यावर्षी मोठ्या संख्येने समाज निघण्याची तयारी चालू आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर दिंडीची परंपरा किती वर्षापासूनची आहे आणि कशी आहे?
आता ही दिंडीची परंपरा अनादी आहे, 200 वर्षाची परंपरा आहे. हे गुरुवर्य महंत माणिक बाबापासून ही परंपरा चालत आलेली आहे आणि म्हणून नियमाने हे जे महंत होऊन गेले, ही पारमार्थिक भूमिका भगवंताच्या भेटीसाठी महाराष्ट्रातून समाज, अनेक बाहेरून समाज जात आहे, म्हणून आपण सुद्धा नारायणगडचा हा दिंडी सोहळा नियमाप्रमाणे चालू आहे.
नक्कीच विठुरायाच्या दर्शनासाठी संपूर्ण भाविक भक्त आतुरलेले आहेत. त्याच पद्धतीने नारायणगडावरून देखील दिंडी क्रम होणार आहे, प्रस्थान होणार आहे. गडाचे महंत शिवाजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडी सोहळा निघणार आहे. Saam TVसाठी योगेश काशीद, नारायणगड, बीड.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.